नमस्कार मित्रांनो, आपलं सर्वांचं WE ACADEMY स्वागत आहे. मी सुचेंद्र देशमुख आणि या आपल्या सिरीजमध्ये डिस्कशनच्या असा म्हणूयात किंवा आपण काही जे इंटरनॅशनल मुद्दे आहेत त्याचा आपण इथे काय करत आहोत तर त्याचं एक्सप्लेनेशन करत आहोत. ओके, नॅशनल असतील, इंटरनॅशनल असतील, ज्या करंट अफेअरच्या ज्या न्यूज आहेत ते त्या, त्या न्यूज ज्या आहेत त्या आपण एक्सप्लेन करून आपल्याला सांगत आहोत. म्हणजे जगामध्ये कुठे काय होतं, भारतामध्ये कुठे काय होतं, त्याचा जो पहिला व्हिडिओ आहे आपण तो पाहिलेला आहे आणि तो व्हिडिओ जो आहे तो आपण इराण आणि पाकिस्तान यांचे जे हल्ले सध्या चालू आहेत त्या हल्ल्यासंदर्भात पाहिलेला आहे. त्याचाच पुढचा भाग आपण आज पाहणार आहोत. भागामध्ये आपण पाहणार आहोत की वास्तविक जे आहे यामध्ये सध्या कुठली परिस्थिती चालू आहे आणि पाकिस्तानचा जो आहे यामध्ये काय सध्या चायनाचा जो इंटरफेअर आहे, म्हणजे चीनने पाकिस्तान आणि इराणमध्ये शांतता आणली आहे का, हे आपल्याला आज इथे पाहायचं आहे. मागच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं होतं की या दोन्ही युद्धामध्ये जो आहे तो कुठलाही म्हणजे हे युद्ध जे आहे ते दहशतवाद विरोधामध्ये आहे, ते दोन देशांमधील युद्ध नाही. यामध्ये आपण बघितलं होतं की चीन जो आहे तो या युद्धामध्ये मध्यस्थी करू शकतो आणि चीन हा जो आहे तो युद्धामध्ये मध्यस्थी करत आहे. आपण पाहूयात की चीनने पाकिस्तान आणि इराणच्या या युद्धामध्ये शांतता आणली आहे का. इराणने काय केलेलं आहे की आपल्याला शांतता हवी आहे आणि युद्धाच्या उंबरठ्यावर असलेल्या इराण आणि पाकिस्तानमध्ये विनाकारण शांतता प्रस्थापित झाली नाही. असे म्हटले जाते की तुर्कस्तान व्यतिरिक्त चीनने यामध्ये मोठी भूमिका जी आहे ती बजावली होती, जी या भागातील युद्ध सदृश परिस्थितीमुळे चिघळली होती. वास्तविक चीनने पाकिस्तानमध्ये अब्जावधी डॉलरची गुंतवणूक केलेली आहे, जी सी पी ई सी म्हणजे चायना पाकिस्तान इकॉनॉमिक कॉरिडॉर जो आहे यामध्ये केलेली गुंतवणूक आहे. चीनने पाकिस्तानला लढाऊ विमानांपासून रॉकेटपर्यंत सर्व काही दिलेले आहे. यावेळी आखातामध्ये जो मिडल ईस्ट आहे त्याला आखात असं म्हटलं जातं, या आखाती प्रदेशामध्ये अमेरिकेचा प्रभाव संपवण्यासाठी चीन इराण आणि पाकिस्तानचा वापर करत आहे. चीनने इराणसोबत अब्जावधी डॉलरचे तेल आणि इतर सौदे केलेले आहेत. इराण जो आहे तो चीनला तेलाचा मोठा पुरवठा करणारा देश आहे. चीन हा जो आहे तो संपूर्ण प्रदेशामध्ये मध्यस्थ म्हणून विकसित होत आहे. चीनने सौदी अरेबिया आणि इराणमध्ये शांतता प्रस्थापित केलेली आहे. या तणावानंतर चीनने मध्यस्थीचा प्रस्ताव ठेवलेला होता. खरे तर चीनला चीन जो आहे तो स्वतःच्या स्वार्थासाठी संपूर्ण प्रदेशातील प्रादेशिक भूराजकारण बदलायचे आहे चीनला. अमेरिकन अभ्यासक सांगतात की इराण आणि पाकिस्तान या दोन्ही देशांमध्ये चीनचा खूप प्रभाव आहे. इराण आणि पाकिस्तान या दोन्ही देशांना आगामी दशकांमध्ये वेगाने वाढ जो वाढणारा चीन आहे याला आशियावरती राज्य करेल अशी अपेक्षा आहे.
पाकिस्तान हा चीनचा सर्वात जवळचा मित्र आहे आणि दोन्ही देशामधील संबंध जे आहे ते समुद्रापेक्षा खोल, पर्वतापेक्षा उंच आणि मधापेक्षा गोड आणि पोलादापेक्षा सुद्धा मजबूत असल्याचा दावा केला जातो. या C P E C China Pakistan economic कॉरिडॉरच्या माध्यमातून चीनच्या महत्त्वाकांक्षी प्रकल्प बेल्ट अँड रोड इनिशिएटिव्ह, त्याला बी आर आय असं म्हटलं म्हणतो आपण, मध्येही पाकिस्तानची महत्त्वाची भूमिका आहे. इराणच्या अगदी जवळ असलेल्या ग्वादरमध्ये सुद्धा चीन बंदर बांधत आहे. चीनचे इराणसोबतचे व्यापारी संबंधही वाढलेले आहेत. जरी अनेक निर्बंधामुळे दोन्ही देशामधील सर्वसमावेशक सहकार्य करार आगाप पूर्णपणे स्पष्ट झालेला नाही. चीन हा इराणचा सर्वात मोठा व्यापारी भागीदार आणि इराणी तेलाचा सर्वात मोठा खरेदीदार आहे. गेल्या वर्षी आपण पाहिलं तर चीनी कंपन्यांनी दहा वर्षात सर्वात जास्त इराण तेल खरेदी केलेले आहे. काही अमेरिकन तज्ज्ञ असं म्हणतात की चीनकडून आर्थिक आणि सामरिक मदत मिळ-, मिळवण्यासाठी इराण आणि पाकिस्तान हे दोन्ही देश जे आहेत ते एकमेकांची स्पर्धा करू शकतात. या आठवड्यात इराण आणि पाकिस्तानच्या सीमेवरती क्षेपणास्त्रांचा पाऊस पडला, ते आश्चर्यकारक आहे, कारण ते अनेकदा एकमेकांवरती शेजारच्या देशा भूमीमधून दहशतवादी घुसखोरी करतात, एकमेकांच्या भूमीमधून असाही आरोप करत असतात. पाकिस्तानशिवाय इराणचे सैन्य शस्त्रे खरेदी करतात. चीन इराणला लष्करी मदत करतो. अमेरिकन संशोधक जी संस्था आहे रँड कॉर्पोरेशन यांचे असे म्हणणे आहे की चीनने इराणचे लष्करी सामर्थ्य वाढवण्यात महत्व महत्त्वाची भूमिका जी आहे ती बजावलेली आहे आणि इराणच्या आण्विक कार्यक्रमासाठी तांत्रिक मदत देखील केलेली आहे. चीन पाकिस्तानला शस्त्रास्त्रे पुरवतो, विशेषतः अत्याधुनिक शस्त्रे असतील. पाकिस्तान आणि चीन हे दोन्ही देश एकत्र लष्करी सराव करतात. गेल्या नोव्हेंबरमध्ये आपण पाहिलेलं आहे की चीन आणि पाकिस्तान पाकिस्तानने कराची बंदराजवळ आत्तापर्यंतचा सर्वात मोठा नौदलाचा लष्करी सराव केलेला होता. चीनी तज्ज्ञांच्या मते दोन्ही देशामधील लष्करी संबंध जे आहेत खूप मजबूत झालेले आहेत आणि चीन आपल्या मध्यस्थींच्या प्रयत्नांवरती आपले प्रस्थ जे आहे ते मजबूत करू शकतो. गेल्या वर्षी चीनने इराण आणि त्याचा कट्टर जो प्रतिस्पर्धी आहे सौदी अरेबिया यांच्यातील संबंध सुधारण्यास मदत केलेली होती. येणाऱ्या काळात येथील मिलिटंट्स म्हणजे जे दहशतवादी संघटना आहेत त्या काय भूमिका घेतील व मध्य पूर्व क्षेत्रामध्ये येणाऱ्या काळामध्ये भारताचे परराष्ट्र धोरण व चीन यांचा यामध्ये रोल जो आहे तो महत्त्वपूर्ण ठरणार आहे. आपण पाहिलेलं आहे या व्हिडिओमध्ये की चीनने जे आहे ते मध्यस्थीची भूमिका घेतलेली आहे आणि या दोन्ही देशामधील म्हणजे इराण आणि असेल असेल किंवा पाकिस्तान असेल या दोन्ही देशामधील तणाव जो आहे तो निवळण्यासाठी चीनने मदत केलेली आहे.
आता यापुढे मिडल ईस्ट किंवा आपण मध्य पूर्व जो प्रदेश म्हणतो यामधील जी चिघळलेली स्थिती पाहता या पुढचे पावलं काय असेल मध्य पूर्वेच्या इतर देशांचे, कारण आपण पाहिलेलं आहे की इराण जो आहे तो हुती असतील, हमास असेल किंवा लेबनॉनमधील हिजबुल्ला असेल, या तिन्हींना समर्थन करत आलेलं आहे. आणि सध्या अमेरिकेने सुद्धा हुतीवरती जे आहे, येमेनमधील जे हुती आहे त्यांच्यावरती एअर स्ट्राईक परत एकदा केलेला आहे. या पार्श्वभूमीवरती जो मिडल ईस्ट प्रदेश आहे यामध्ये शांतता नांदण्यासाठी आणखीन किती काळ जावा लागेल हे येणारा जो काळ आहे तोच ठरवेल. अशा पद्धतीने आपण बघितलेलं आहे की चीनने मध्यस्थी करून थोडक्यात हे युद्ध कुठेतरी शांततेच्या मार्गावर नेण्याचा, कारण चीनची मध्यस्थी कशामुळे महत्त्वाची आहे, कारण चीनचं तिथं आर्थिक आपण रस आहे त्या एरियामध्ये आणि चीनने ह्यूज इन्व्हेस्टमेंट केलेली आहे, म्हणजे त्याच्या आर्थिक स्वार्थासाठी चीन जो आहे तो या गोष्टी करत आहे. आपण दोन्ही व्हिडिओमध्ये एक आढावा घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. या अगोदरचा सुद्धा तुम्ही ज्यांनी व्हिडिओ पाहिलेला नसेल त्यांनी तो पहिला आपला जो पार्ट आहे तो पाहू शकता. याच्यामध्ये आपण दोन्ही गोष्टी ज्या आहेत म्हणजे युद्ध थांबवण्यासाठी कोणीतरी मदत करण्याची किंवा इथे मध्ये पडण्याची आवश्यकता होती, तसंच सेकंड व्हिडिओमध्ये चीनने मध्यस्थी केलेली आहे आणि त्याच्या मागची पार्श्वभूमी काय आहे हे सुद्धा आपण इथे स्पष्टपणे पाहिलेलं आहे. यानंतर तिसऱ्या पार्टमध्ये या युद्धाचे परिणाम जागतिक जगावरती काय होतील, तसेच सध्या जो सध्या हमास आणि इस्रायलमध्ये जे युद्धाचे परिणाम जगावरती काय होत आहेत आणि हुती यांनी जे रेड सीमधून ज्या जहाजांवरती हल्ले चढवत आहेत त्याच्यासुद्धा जगावरती परिणाम काय होणार आहेत याच्यावरती आपण डिस्कशन करणार आहोत. व्हिडिओ कसा वाटला, ही सिरीज तुम्हाला कशी वाटते नक्की मला सांगा आणि अशाच नवीन पुढच्या नेक्स्ट सिरीजमधील व्हिडिओमध्ये आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.